आपण पाहताय इन गोवा चोवीस तास ओळखील दक्षिण गोव्यात पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पदरी निराशा समजल्या जाणाऱ्या कॅप्टन विरियेतो फर्नांडिस आणि देशातील तिसऱ्या क्रमांकाच्या धनाटे उमेदवार पल्लवी धेंपो यांचा चौदा हजारहून अधिक मतांनी पराभव केला त्यांचं हे मताधिक्य सारधीन यांच्या पेक्षाही पाच हजारहून अधिक आहे विशेष म्हणजे दक्षिण गोव्यातील चार हजार मतदारांनी नोटाला पसंती दर्शवली आहे হস্প પીપલ્સ પાવર હેઝ વન અવર ફાઈનલી અમિત અમિત ટીચિંગ

तो न तू कर कर तू कसा बोलनदाता तू एक मिनिट एक कॅप्टन

to you all! Oh, the you. Oh, <laughs> <laughs> all the very best! <laughs> <inaudible>. <inaudible inaudible> yes. okay, people's victory! Hello. <inaudible inaudible> <inaudible> <inaudible> नॉट ओनली दक्षिण गोयची पण अख्ख्या गोयची जीत ही ही कॅप्टन विराडोची जीत ही लोकांची विक्ट्री काँग्रेस पार्टीची इंडिया विक्ट्री वाला। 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 जे अलायन्सची विक्ट्रीकांचे म्हणताले की अत्याचार झा सरकारचा ते टॅक्सीवाले भाव मोटरसायकल पायलट नुस्तेकार भामती असा अनएम्प्लॉइड यूथ ही तांची विक्ट्री आणि हे पण अलायन्स असा विल वर्क टुगेदर टू स्टॉप दिस नॉनसन्स करप्शन जे चल पण ते गोष्ट हा आमच्या पार्टीचे अध्यक्ष बाब अमित पाटकर आमचं लिडर ऑफ ऑपोजिशन बाब युरी अलेम आमचा साऊथ गोवात कॅम्पेन चीफ जो आशिल्लो खूप कष्ट काढले ताणे आमचं बाब एल्टन डिकॉस्ता आमचे जे अलायन्स पार्टनरांचे एमएल ए जे बाब क्रुज सिल्वा आसेच आमचे फातोर्देचे एम एल ए बाब विजय आमचो कॅप्टन व्हेन्झी विएगस हे सगळे देव बरें करू म्हणटा सगळे गोयच्या लोकांक जे येवन हे ये सगळे ही कॅम्पेन व्हेली वेली दिसता हांव सदांच तांचो आभारी आसतलो आय आय मीन डेट ऑफ द पीपल ऑफ गोवा सगळ्यांना देव बरे करू म्हण सगळ्या ऍक्टिव्हिस्टांनी जे काम केलं कष्ट काढून सेल्फलेसली देव बरे करू थँक्यू कॅप्टन फोटो बाप yeah. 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 कैप्टन सो कैप्टन विरियातोक एज वी कॉन्ग्रेचुलेट हिम आई थिंक दिस विक्ट्री इज फॉर इंडिया अलायंस दिस विक्ट्री इज फॉर पीपल्स यूनिटी आज पीपल्स यूनिटी हैज वन एंड पीपल हैव शोन दॅट अशं करून जर तरी के आम काम केलं जायला आणि अशोक मुखार वावर करीत राहतो जर गोवा अँड गोवन्स आर गोईंग टू डिझर्व बेटर अँड डीस इज द पाथ अ हेड आज ही वाटी मांडलेली आहात त्या वाटेवर माझा गोयकारांना जय ते भरपूर बेनिफीट जावचे आहात नव यू वील सी च्युअल एक्च्युअल जो साऊथ गोव्या एमपी आज जे डेलिव्हर करतो यू विल सी वॉट इज गोइ टू हॅपन इन द पार्लिमेंट अँड दिस इज आय थिंक गोवा मेजर विक्टी फॉर ऑल दीस इयर्स ओपिनियन पोल म्हणजे तो साऊथाचं जल विथ रिझल्ट फायनल येतो बट टुडे आय थिंक दिस इज लँड स्लायडेड विक्टी फॉर साऊथ अँड दिस कायंड ऑफ वर्क इज रिक्वायर्ड नाव इन द नॉर्थ परफॉर्मन्स आम्ही वाढवतो वी वील ऑल वर्क एज अ टीम अँड आय थिंक गोवा इज गोईन टू डिझर्व कॅन्डिडेट हा त्यांना रिलीजन खूप क्रिटिसईज केला इट इज स्लॅब फॉर डेम पीपल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीक खूप ट्राय केले ताणे रिलीजनचे वादविवाद करपाक आणि दिस इज अ डिफीट फॉर नरेंद्र मोदी आणि अमित शाह बिकॉज दे कॅम्पेन इन साऊथ गोवा आणि त्या कॉन्स्टिट्युएंसीत काँग्रेसक तीन हजार लीड मेवल्या करतालीन इट्स अ डिफीट फॉर नरेंद्र मोदी मी सध्या फक्त गोयचे जसे कॅप्टन बाबान सांगला की इट इज अ चेंज इन साऊथ गोवा एन एंटायर गोवा म्हाका दिसता ही आम्ही लढाई फुडे वतले हा एकूच सांगता जसे कॅप्टन विएकसन सांगला ताजे एक फुडे धरता सत्तावीसांक सत्तावीस लोकांयल पयलट शेतकरी आई पण व्हिड्री बिलॉंगिलॉंग्स टू धॅन एन वी आय एम इंडेटेड टू द पीपल ऑफ एज आय एम स्पीकिंग व्हेरी ग्लॅड अलायस पार्टनर लीडर एवरीबडी आईज मिस्ता द फादर ऑफ डिफेक्ट बुड़ मड़गवान विजय सरदेसा म्हाका दिसता लोकांची लोकांनी फुडार घेतलो लोक आयज जिखिल्ले आहा आमी हांगा दामबाबाचें स्थळांत आसा मडगांवान आहा मठक ग्रामान आसा मडगांवान जें कितें जालां तें म्हाका दिसता दामबाबान दाखयल्लें आसा की दामबाब मडगांवकारा बरोबर आसा दामबाब दाम जो मनीस आपल्याकडे उलयता म्हणून सांगता आणि देवचे पुढे फोटी मारला त्याचे बरोबर ना हे क्लिअर कट दाखवलेलं आज फुडे किंवा जे ते कसे झाले हे तुम्ही तकात विचारा बाब दिगंबर कामतीक विचारा ताका ता पोस्टमॉर्टम करण्याची संवय बरी सांगतलो असे झाले तसे झाले पर्संटेज आमचं वाढलो आणि कोणी किती केले पण एक क्लिअर कट आहा की दीस इज अ वोट अगेन्स्ट डिफेक्शन अँड वोट अगेन्स्ट करप्शन एक भ्रष्ट सरकार जो दुसरो पॉलिटिकल पार्टी फोडटा जो लोकशाही काबार करू सोदता जो तुम्ही प्रेस मॅनेज करता जो एक्झीट पोल मॅनेज करता जो लोकांचे ओपिनियन पसून चेंज करू सोदता हे धडो शिकयल्लो आहा व आम्ही अर्धूच शिकोवंक पावले जेव्हा ओपिनियन पोल जलो त्यांना साऊथ गोयच्या जनतेन पुढाकार घेऊन गोय सालवार केले नॉर्थ गोवान आम्ही फेल जे आहात पण आता गोय करपाक कर नॉर्थ गोवा पासून सल्वार करता साऊ गोव्याच्या आता नाहा हे दिसता आमची एडेड रिसपॉन्सिबिलिटी आणि आम्ही एकवटन हे करतले पुढे आणि म्हाका खात्री आसा की जैत आमचेच जातलं